नमस्ते मित्रांनो, घाट सेक्शन मध्ये अशी गाडी, आता मी सध्या घाट घाट सेक्शन मध्ये, तर घाट सेक्शन मध्ये गाडी हळूच गिअर मध्ये टाकून हळूहळू उतरायची. जर तुम्ही पटापटा पटापटा उतरला तर काही वेळाने तुमचा ब्रेक फेल होऊ शकतो किंवा चाकामध्ये आग लागू शकते आणि ह्याने मोठी जीवितहानी पण होऊ शकते. त्यामुळं घाट उतरताना कधीही हळूहळू गिअरमध्ये गाडी उतरायची आणि गिअरमध्ये उतरताना पण गाडी जास्त ओरडून द्यायची नाही. गाडी जर जास्त ओरडली तर गाडीचे फॅन बेल्ट तुटू शकतात. फॅन बेल्ट तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळं घाटामध्ये गाडी हळूहळू उतरायचं. धन्यवाद. अशाच काही माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.